नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता, Shri Vasantrao Chougule English medium school आहे मित्रांनो. तर बघा, मेन शिवाजी युनिव्हर्सिटी, मोरेवाडी रोड, कोल्हापूर, कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इंग्लिश मिडियमची शाळा आहे मित्रांनो, इंग्लिश मिडियम शाळा आहे मित्रांनो. त्यासाठी जे एक्सपिरियन्स असणार आहे मित्रांनो, त्यासाठी पण जे टीचर्स भरले जाणार मित्रांनो, त्यांना पण जे इंग्लिश असणार आहे मित्रांनो, त्याच्यावर प्रभुत्व असणे गरजेचं आहे मित्रांनो. तर बघू आपण कोणकोणते सब्जेक्ट आहे मित्रांनो. तर बघा, सगळ्यात पहिले प्राय प्रायमरी टीचर. तर प्रायमरी टीचरसाठी मित्रांनो एम ए किंवा बी ए बी एड. त्यानंतर सेकंडरी स्कूल आहे मित्रांनो. बघा, सेकंडरी स्कूलमध्ये बी ए किंवा B S C, M A किंवा M S C B Ed. त्यानंतर लायब्ररीयनचे एक पद आहे मित्रांनो, त्यासाठी सुद्धा बी लिब किंवा एम लिब. त्यानंतर म्युझिक टीचर, तर म्युझिक टीचरसाठी इथं पात्रता दिली दिलेली नाही मित्रांनो, पण तरीसुद्धा संगीत टीचरची पदवी आवश्यक आहे मित्रांनो. तर बघा, इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स, मग त्याच्यामध्ये मित्रांनो जर मेल किंवा फिमेल असेल तरीसुद्धा जर तुम्हाला जर इंटरेस्टेड असेल तर मित्रांनो इथं तुम्हाला मेल I D वगैरे दिलेली मित्रांनो. यामध्ये संपूर्ण तुमची जे डॉक्युमेंट्स वगैरे असेल ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या मेल I डीवरती सेंड करायचे मित्रांनो. जर काही अडचण आली तर मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, बघा, doctor Vijay Patil public school Kandalgaon या माध्यमिक शाळेमध्ये अनुदानित व विनाअनुदानित विभागामध्ये त्वरित शिक्षक भरणे आहे. बघा मित्रांनो, अनुदानित व विनाअनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. तर बघा, सगळ्यात प्रथम मराठी विषय दोन स दोन डी पदे रिकामी मित्रांनो. बघा, बी ए किंवा एम ए बी एड. त्याच्यानंतर हिंदीसाठी दोन पदे मित्रांनो, बी ए किंवा एम ए बी एड. त्याच्यानंतर बघा, इंग्लिशसाठी दोन पदे मित्रांनो, बी ए बी एड किंवा एम ए बी एड. बघा, मॅथ्ससाठी सुद्धा, गणितासाठी सुद्धा दोन पदे रिकामी मित्रांनो. बघा, B S C B Ed किंवा M S C B Ed. त्यानंतर सायन्ससाठी दोन पदे रिकामी, बघा, B S C B Ed किंवा एम एस सी बी Ed. त्याच्यानंतर बघा, शारीरिक शिक्षणाची पण दोन पदे, यासाठी सुद्धा पात्रता बी बी एड किंवा एम पी एड. त्यांच्यानंतर संगणकचं सुद्धा एक पद आहे मित्रांनो. बघा, बी एस सी प्लस संगणक कोर्स उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर कला आणि संगीतचे बी सुद्धा दोन आपल्याला पदे दाखवलेले आहेत. तर बघू शकता, ए टी डी किंवा ए एम संगीत ज्ञान असला असल्यास प्राधान्य राहील मित्रांनो. त्यानंतर वॉचमनची सुद्धा काही बरेचसे वॉचमनचं सुद्धा एक पद आहे मित्रांनो. तर बघा, वॉचमनसाठी दहावी किंवा बारावी पास पाहिजे मित्रांनो. त्यानंतर बघा, शिपाई, शिपाईचे सुद्धा पद आहे मित्रांनो, चार पदे दिलेले बघा, दहावी पास. त्यानंतर याच्यामध्ये स्कूल बस ड्रायव्हरचे सुद्धा पद, एकूण पंधरा पद आहे मित्रांनो बघा. तर यासाठी मित्रांनो स्कूल बस ड्रायव्हरसाठी पाहिजे मित्रांनो बघा, हेवी लायसन व बॅच धारक असणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्र प्लस एक झेरॉक्स संचसह स्वखर्चाने मुलाखतीसाठी संस्था कार्यालय सोमवार दिनांक बघा बारा तारीख बारा तारीख झालेली मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. साडेदहा वाजता उपस्थित राहायचं होतं. त्यानंतर अनुदान विभागासाठी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि जो शिक्षक भरतीचा अंतिम निर्णय हा संस्थेचा राहील. बघू शकता, अधिक माहितीसाठी तुम्ही इथं संपर्कसुद्धा करू शकता मित्रांनो. बघा नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, Shrimati Leelabai Gulayat English medium school आहे मित्रांनो व लीलाबाई मुलांचे वसतिगृह पत्राड सुद्धा शिक्षक व शिक्षिका पाहिजे. शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा आनंद व करिअर शोधणाऱ्या व्यक्तींसाठी उत्तम संधी मित्रांनो. तर बघा शिक्षक किंवा शिक्षकाचे पद आहे मित्रांनो, याच्यामध्ये आठ पदं दिलेले आहे मित्रांनो. त्यासाठी B A, M A, B S C किंवा M S C B Ed लागतं मित्रांनो किंवा डी एड लागतात. त्यानंतर क्लर्कचं पण एक पद आहे मित्रांनो बघा, बी ए किंवा B com with knowledge of computer, कम्प्युटरचं तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक आहे मित्रांनो, एक पद दिलेलं आहे. त्यानंतर वसतिगृह वार्डांचे सुद्धा पदं दिलेले मित्रांनो, एक पद आहे, त्यासाठी पात्रता आहे एस एस सी किंवा H S C any graduate. त्यानंतर स्वयंपाकाचे मित्रांनो एक पद दिलेलं आहे, निवासी वसतिगृह स्वयंपाकी कामाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य राहील मित्रांनो. तर बघा टीचिंग एक्सपिरियन्स मॅथ, त्याच्यानंतर science, English will be prefer. जर तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला इंटरव्ह्यूची तारीखसुद्धा दिलेली बघा, सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला. टायमिंग दिलेली आहे मित्रांनो, बघू शकता नऊ ते एक वाजेपर्यंत. इथं पत्तासुद्धा दिले, पत्राड बघा, पत्राड बुद्रुक तालुका धरणगाव जिल्हा जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेले, तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, सहजीवन शिक्षण प्रसारक मंडळी मित्रांनो, शिक्षणशास्त्र विद्यालय टेऊ तालुका पारोळा जिल्हा जाहिरात जळगावची मित्रांनो बघू शकता. सहाय्यक प्राध्यापकाचे पाच पदे मित्रांनो. तुम्हाला जर याची अधिक माहिती लागत असेल मित्रांनो तो बघू शकता, इथं साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो.
तर बघा, अथर्व बहुउद्देश सेवाभावी संस्था धुळे संचालित ग्लोबल मिशन स्कूल बाहुडे, बघा, ता तालुका पोराळा, जिल्हा जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, प्राचार्याचं पद आहे मित्रांनो. Post graduation in English, math, science. त्यानंतर बघा, शिक्षक मराठी, हिंदी, इंग्लिश, गणित, विज्ञान, शारीरिक शिक्षण यासाठी इथं बघा डी एड किंवा graduation, post graduations, B Ed, B P Ed. त्यानंतर क्लर्कचंसुद्धा इथं बघा ग्रॅज्युएशन लागतं फक्त. त्यानंतर टीप बघा, इथं प्राधान्य अनुभवास राहील, आकर्षक पगार राहील. त्याच्यानंतर उच्च शिक्षित व इंग्रजी बोलणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य राहील. त्याच्यानंतर मुलाखतीची वेळ बघा नऊ ते बारापर्यंत. स्थळ दिले डबल डी एस पी महाविद्यालय एरंडोल. त्यानंतर दिनांक बघा तेरा मे ते दोन हजार पंचवीस मंगळवारी. त्यानंतर व वयोमर्यादा पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष. त्याच्यानंतर इथं तुम्हाला संपर्कासाठी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, राहुरी नगरपालिका शिक्षण मंडळ राहुरीचे मित्रांनो. तर बघा, पवित्र प प्रणालीद्वारे शिक्षक भरती सुधारित जाहिरात टप्पा दोनसाठी दिलेली आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेले फक्त एका पदासाठी मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी. बघा, तुम्हाला ही जाहिरात तुम्हाला महा आपल्या पवित्र पोर्टलवर सुद्धा भेटेल मित्रांनो. बघा, सेकंड टप्प्यामध्ये. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.